News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
पंचशील विद्या मंदिरचे शताब्दी वर्ष आणि वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 11 फेब्रुवारी 1935 रोजी दिलेल्या ऐतिहासिक भेटीच्या स्मरणार्थ पंचशील विद्या मंदिर प्राथमिक शाळेच्या शताब्दी वर्षानिमित्त वार्षिक स्नेहसंमेलन आणि विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती शिवसेनेच्या नेत्या हर्षदा संजय शिरसाट, जय किसान कांबळे, जुबेर पठाण, संस्था अध्यक्ष सुमेध गायकवाड, जयंत गायकवाड, सुरेश बनसोडे आदी मान्यवरांनी उपस्थिती लावली होती. या शाळेनं गोरगरीब कष्टकरी पालकांच्या मुलांना दर्जेदार शिक्षण दिले आहे. बाळासाहेबांनी येथे बोर्डिंगची स्थापना करून जिल्ह्याबाहेरून येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी निवासाची सोय केली होती. कालांतराने ही संस्था बंद झाली, मात्र नंतर पंचशील विद्यालयाच्या स्वरूपात पुन्हा सुरू झाली. आज या शाळेतील विद्यार्थी यशस्वी अधिकारी, उद्योजक आणि समाजसेवक म्हणून नावारूपास आले आहेत. स्नेहसंमेलनाच्या उद्घाटन प्रसंगी हर्षदा शिरसाट, जय किसान कांबळे, जुबेर पठाण, पोपट पाथरे, सारंग पटेकर, रवींद्र कांबळे, भीमराव पगारे, रत्ना वाघमारे, सुरेश बनसोडे, सुमेध गायकवाड, रमेश उकिरडे, मंगला गोसावी, लुमाजी साळवे तसेच शिक्षक, पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शताब्दी वर्षानिमित्त संस्थेच्या ऐतिहासिक योगदानाला उजाळा देत भविष्यातील वाटचालींचे संकल्प सोडण्यात आले.
बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत आमच्या भगिनी आणि महाराष्ट्र राज्याचे समाज कल्याण मंत्री आदरणीय नामदार संजयजी शिरसाट साहेब यांची कन्या आणि औरंगाबाद शहराच्या एक खंबीर नेतृत्व हर्षदाताई संजयजी शिरसाट यांचं मी प्रथमतः आपल्या पंचशील विद्या मंदिर प्राथमिक शाळेच्या वतीने आणि इथं जमलेल्या सर्व आंबेडकरी चळवळीतील सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने मी प्रथमतः आपलं स्वागत करतो की ही जी संस्था आहे ही गोरगरीब विद्यार्थी, कष्टकरी, कामगार या लोकांची विद्या मुलं आहेत. सकाळी आमच्या इथलचा हा जो पालक आहे, पालक वर्ग आहे, सकाळी कष्ट करतो, राब राब राबतो आणि त्यांची ही जी मुलं आहेत ती आपल्या शाळेमध्ये चांगलं शिक्षण कसं घडता येईल या ठिकाणी आपण त्यांना शिक्षणाचे धडे या ठिकाणी आपण देतो. ताई, संस्थेची स्थापना 1925 साली झाली आणि आज 2025 या संस्थेचं हे शताब्दी वर्ष आहे.
कारण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी एक छोटंसं बोर्डिंग होतं की अहमदनगर जिल्ह्यातील ज्या विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी, नोकरीसाठी या ठिकाणी यावं लागायचं की त्यांची राहण्याची व्यवस्था व्हावी म्हणून आमचे खापर पंजोबा बॅरिस्टर हनुमंत सावळराम गायकवाड यांनी या संस्थेची स्थापना केली. ही स्थापना होत असताना काही दिवस आर्थिक परिस्थितीमुळे ही संस्था बंद पडली. त्यानंतर या ठिकाणी असंच हे सगळं पटांगण मोकळं होतं. आमचे आजी आजोबा आणि त्यांच्यासमोर असणारे गोपाळराव मिरीकर साहेब असतील, आदरणीय वसंतराव म्हस्के साहेब असतील, प्रभाकररावजी रुपवते साहेब असतील, MV Sathe गुरुजी असतील, बबनराव सोनवणे साहेब असतील, या सर्वांनी मिळून या ठिकाणी या बंद पडलेल्या संस्थेचं शाळेमध्ये रूपांतर केलं. 1989ला शाळा चालू झाली. 1989 सालापासून तर आजपर्यंत ही पहिली ते सातवी पर्यंतची शाळा या ठिकाणी भरली जाते. पहिली ते सातवीचे विद्यार्थी या ठिकाणी आहेत, 100% ग्रँटेबल म्हणून आहेत. मध्ये मध्यंतरीच्या काळामध्ये प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सरांनी या ठिकाणी सामाजिक सभागृह 5 लक्ष रुपये देऊन सामाजिक सभागृह त्यांनी दिलं. त्यानंतर 10 लाख रुपयाची व्यायामशाळा या ठिकाणी बांधण्यात आली. रोटरी क्लब असेल, प्रियदर्शिनी क्लब असेल, मोडक परिवार असेल व सर्व सामाजिक संस्थांना आंबेडकरी चळवळीमध्ये सर्व सामाजिक संघटना काम करत असताना सर्वांच्या सहकार्याने ही संस्था चालवली जाते. ताई, हा पूर्ण परिसर हा झोपडपट्टी, पूर्ण झोपडपट्टी परिसर आहे, पण या ठिकाणी सर्व विद्यार्थी चांगलं कसं शिक्षण घेता येईल यासाठी हे सर्व शिक्षक लोक या ठिकाणी प्रामुख्याने प्रयत्न करतात.
पण मी आज सगळ्यांचं विशेष करून ऐकत होती आपल्या पंचशील शाळेच्या बद्दल. मी दादांना विचारलं, दादा आपण काय शिकवतो, कितपर्यंत शिकवतो, काय करता? तर दादांनी सांगताना मला सांगितलं, ताई हे विद्यार्थी जे आहेत ना हे गरीब घरातून येतात, झोपडपट्टीतून येतात, असं येतात. मग दादा असं काहीच नसतं. मी आता हळूच दादाला म्हटलं, दादा असं काहीच नसतं, गरीब असला म्हणून काही बनणार नाही हे चुकीचं आहे. दादा माझे वडीलाचे वडील ST मध्ये चालक म्हणून रिटायर्ड झालेले आहेत. आजोबा माझे, माझे काका ST driver होते, ते ST मध्येच रिटायर्ड झालेत. माझे वडील रिक्षा चालक होते, ते आमदार झाले आणि त्यांची मुलगी मराठवाड्यातली पहिली जयभीम मुलगी आहे जी पायलट झालेली आहे. आणि आपला पहिला जयभीम पालकमंत्री आमच्या शहराला भेटलेला आहे. पहिला पालकमंत्री जयभीम आमच्या जिल्ह्याला भेटला आहे, ते आहेत संजय शिरसाट साहेब, म्हणजे माझे वडील. त्याच्यामुळे असं काहीच नसतं की परिस्थितीमुळे लेकरं शिकत नाही, उलट परिस्थिती ज्याची खराब असते तोच जास्त जिद्दीने शिकतो, कारण की त्याला त्याची जाणीव असते. आणि आपण नशिबान आहेत की आपल्या बापाने म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली आणि आपल्यासाठी सुख सुविधा केली आहे. म्हणून हे जे विद्यार्थी आहेत जे आता कंटाळलेत, 1 वाजले, भुका लागलेत, सकाळचे तयार होऊन आणलेत, आईने 7 वाजता उठवलंय, आवर जायचंय शाळेत, ते विद्यार्थी नक्कीच उद्या तुमचं नाव असं मोठं करतील ना की तुम्हाला पाहून वाटेल की नाही, आपण खरंच काहीतरी करतो. आणि इथे जेवढे आम्ही आलोय मान्यवर, आम्ही खरंच समाजाचे देणे लागतो, कारण की बाबासाहेबांनी जेवढं आपल्यासाठी केलंय सगळ्यांसाठीच, फक्त आपला समाज नसेल तर पूर्ण जेवढे आहेत समाज सगळ्यांसाठी काही ना काही बाबासाहेबांनी केलंय. आणि बाबासाहेबांमुळे आपला पूर्ण देश चालतोय. त्यांनी विचार केला तर किती वर्ष पहिले डोकं लावून सगळं लिहिलंय, जे आपण आजकाल विचारही करू शकत नाही तेवढं त्यांचं डोकं होतं. आणि तुमची जी वस्ती बघतीये मी, म्हणजे आजूबाजूची असेल, मुलं असतील, आणि त्याच्यात ही शाळा तुम्ही चालवतायत, विद्यार्थ्यांकडून एक रुपया न घेता त्यांना कपडे, पुस्तकं, बुटं सगळं तुम्ही देतात. हे खरंच तुम्ही कौतुकात काम करतायत. तुमचं खरंच कौतुक आहे सगळ्या शिक्षक वर्गाचं आणि तुमचं. आणि नक्कीच मी माझ्या वडिलांकडून माझ्याकडून शब्द देते की तुमची ही जी शाळा आहे त्याला आपण अजून 10वीपर्यंत कसं होईल आणि अजून मोठी कशी बनेल याचा नक्कीच प्रयत्न करू. आणि त्याच्या भूमिपूजनाला नक्की मी साहेबांना घेऊन येईल असा शब्द देते आणि थांबते. धन्यवाद.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar.